नमस्कार, सीमा गायकवाड या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ. अक्कलकोट महाराज श्री दत्तात्रयांचा अवतार मानला जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपा आशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हा दिलासा दिला जातो. त्यामुळे स्वतः स्वामी आपल्या पाठीराखा करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचं बळ देतो. अशक्यही शक्य करतील स्वामी अशी स्वामी भक्तांना श्रद्धा आहे. स्वामींचे विचार हे तुमचे जीवन बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही सतत दुःखी राहता. तर स्वामी समर्थांचे दहा विचार जर तुम्ही वाचले तर तुमचे जीवन बदलून जाईल. व्हिडिओला स्टार्ट करूया. एक, अरे बाळा, उदास असशील तर माझं नाव घे, दुःखी असशील तर माझं ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, आणि एवढ्याने समाधान नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. दोन, वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांचे मोल कधीच विसरू नका. तीन, तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. चार, बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. पाच, लक्षात ठेव, नामस्मरण कधीही कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. सहा, कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मग सांग, माझ्यातून जे ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोचेल. सात, विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि कृतीत आण. आठ, जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसे. नऊ, तुला जर वाटत असेल की कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू आत्ता घेत आहेस काहीच न सांगून. दहा, अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सीमा गायकवाड या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जमलं तर नक्की शेअर करा. आणि तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी खाली दिलेला बेल आयकॉनवर क्लिक करा.